ओम साईराम. गुढीपाडव्याला काय खरेदी करावे आणि काय करू नये हे आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. गुढीपाडव्याला या वस्तूंची खरेदी करा. नवीन कपडे आणि भांडी. या दिवशी नवीन कपडे आणि स्वयंपाकासाठी लागणारी भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सोने आणि चांदी. या दिवशी सोन्याचे दागिने किंवा चांदीच्या वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे समृद्धीचे प्रतीक आहे आणि घरात आर्थिक स्थिरता निर्माण होते. गाडी किंवा घर. नवीन गाडी किंवा नवीन घर खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी मोठी गुंतवणूक आर्थिक उन्नतीस मदत करते असे मानले जाते. धान्य आणि अन्नधान्य. नवीन वर्षाच्या सुरुवातीला तांदूळ, गहू, डाळी आणि इतर धान्य खरेदी करणे घरात समृद्धी टिकवते आणि अन्नधान्य टिकवून ठेवण्याचे आश्वासन देते असे मानले जाते. गोड पदार्थ. कोणताही सण गोड पदार्थांशिवाय पूर्णच होत नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी गोड खरेदी करणे आणि ते वाटणे हे शुभ मानले जाते. गुढीपाडव्याला या वस्तू खरेदी करणे टाळा. जुन्या किंवा वापरलेल्या वस्तू. सेकंड हँड कपडे, विविध वस्तू किंवा उपकरणे गुढीपाडव्याला करणे अशुभ मानले जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. उधारीवर वस्तू घेणे. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणतीही वस्तू उधारीवर घेणे टाळावे. यामुळे आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात असे मानले जाते. लोखंडाच्या वस्तू. या दिवशी लोखंडाच्या वस्तू खरेदी करण्याचे टाळावे, कारण लोखंडाला नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवीन संकल्प करण्याचा, सकारात्मक वाढवण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा सण आहे. योग्य खरेदी करून आणि शुभ गोष्टींचा स्वीकार करून आपण हे नववर्ष अधिक आनंददायी आणि समृद्ध करू शकतो. त्यामुळे हा सण उत्साहात आणि सकारात्मकतेने साजरा करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि अशीच नवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.